काय संबंध? तिथे पण आमच्यावर खोटे नाटे गुन्हे दाखल केले आहेत आणि याच्या सगळ्या गोष्टी आमच्या खोटे नाटे गुन्हे दाखल करण्यासाठी आहे ना, यांना सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा आणि सगळ्या मटेरियल पुरवण्याचं काम विश्वनाथ महाराज वारिंगे करतोय.
आता वास्तविक यांचे व्यक्तिगत काही वाद असतील, ते त्यांच्या लेवलला त्यांनी बघून घ्यावे. कुठल्या व्यावसायिकाशी असतील, मी कधीही कुणाला हस्तक्षेप करत नाही.
4 तारखेच्या घटनेनंतर 2 ते 3 दिवसांनी विश्वनाथ महाराज वारिंगे, त्याची दोन मुलं डीसीपी साहेबांबरोबर विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनला मिटिंग घेतात. आमच्यावर गुन्हे कसे, आम्हाला कसं अडकवण्यात येईल.
आता काही दिवसापासून हे सतत माझा पाठलाग करतायत, मी जिथे जाईन तिथे, आणि मी कुणाला भेटतो, काय करतो याच.
बिल्डर म्हणतो ना स्वतःला मालक, सचिन शाह, कल्पेश शाह यांच्याबरोबर मनोज जाधव आणि त्यांच्यात विश्वनाथ महाराज वारिंगे त्यांच्या बरोबर होता. हा सूत्रधार आहे या सगळ्या गोष्टीचा. आम्हाला आमच्यावर जो जो अन्याय होतो त्याच्या मागे विश्वनाथ वारिंगे यांचाच हात आहे.
परंतु आमचं काम आम्ही करतो, मुलांना संस्कार देणं, जे गुन्हेगार असतील त्यांना चांगलं बनवणं, कुणाला नोकरी देणं, कुणाला व्यवसायात आणणं, हे काम आमचं असतं.
लोकांना प्रबोधन करतात कीर्तनाच्या माध्यमातून, प्रवचनाच्या माध्यमातून. अशा लोकांवर जर हे लोक काहीतरी जर चुकीचं करत असतील तर अतिशय निंदनीय आहे आणि यांच्यावर खरं तर मोठ्या प्रमाणात गुन्हे दाखल झाले पाहिजे.
आणि तो जर असंच आमच्या विरुद्ध जर हे करत राहिला तर त्याची पोलखोल आम्ही केल्याशिवाय देसाई परिवार राहणार नाही. त्याचे सगळे धंदे आम्हाला माहित आहेत.
हे जे व्यक्ती आहेत सदरचे, हे गुन्हेगारी प्रवृत्तीचे आहेत, याच गावातील आहेत आणि यांच्याकडे पूर्वी पाटीलकी होती आणि तोच मान आम्हाला आता अजून पण राहिला पाहिजे असं म्हणून ते एक दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत.
आमच्यावर जो चालवलेला अन्याय आहे ना, तो कुठेतरी थांबवावा, नाहीतर
मधल्या काळामध्ये एका गावामध्ये लग्नासाठी आलेल्या एका विस्माला या कुटुंबियांनी बेदम मारहाण केली. पोलिसांची जी भीती पाहिजे ती भीती त्यांना राहिलेली नाहीये. तर संतोष देशमुखने सुद्धा यांच्या लोक त्या प्रवृत्तीला विरोध केला होता म्हणून त्याची हत्या झाली आणि तसं या गावामध्ये यांच्या प्रवृत्तीला विरोध करणारा मी एकटाच आहे आणि म्हणून या अशा प्रकारची ही पुढे भविष्यात घटना होऊ शकते.
हा महायुतीचं सरकार आहे, हा हिंदुत्वाचं सरकार आहे आणि जर आपल्याच लोकांवर जर असं कोणी करत असेल तर याच्यावर नक्कीच आवाज उठवला जाईल.
पोलीस प्रशासनाला मी स्पष्ट सांगितलं की मला आणि माझ्या कुटुंबाला कधीही धोका होऊ शकतो यांच्यापासून. आता शेवटी संरक्षण मी त्यांच्याकडे मागितलेलं नाही, परंतु मी आता संरक्षणाची मागणी मी त्यांच्याकडे करणार आहे.
पोलीस बंदोबस्त आम्हाला काय आवश्यकता नाही. आम्ही संत आहोत, आम्ही लोकांना प्रबोधन करणारी व्यक्ती आहोत आणि अशी कोणाची ताकद नाही की आमच्या ह्या अशा पुरुषांवर हल्ला करायची किंवा काय करायची.
दर्शक बांधवांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. आता आपण हबप विश्वनाथ महाराज वारिंगे यांच्या ज्ञान मंदिरात त्या ठिकाणी आलेलो आहोत. ह्या ठिकाणी त्यांना शिवाजीनगर पोलीस स्टेशनला जाण्याची गरज काय पडली आणि एक समाज परिवर्तनाचं काम करत असताना पोलीस स्टेशनची पायरी चढावी लागली, त्याचं कारण, मूळ कारण आपण विश्वनाथ महाराज वारिंगे यांच्याच मुखातून ऐकून घेऊयात. सन्मान्य महोदय, आपलं सिद्धेश्वर वार्ता न्यूजमध्ये स्वागत आहे. कसं बघताय, आजचा दिवस हा सोशल मीडियावरती गाजलाय. विश्वनाथ महाराज वारिंगे यांचा पाठलाग केलेला आहे, त्यांचा संतोष देशमुख करण्याचा प्रयत्न झालेला आहे, असं तुम्ही सुद्धा शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना बोललात. पण आता या ठिकाणी तुम्ही शिवाजीनगर पोलीस स्टेशनला गेल्यानंतर सन्मान्य महोदयानं NC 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 नोंदवली, FIR नोंदवल्या, परंतु समोरच्या व्यक्ती कोण आणि त्याला अटक कधी होणार होती आणि का झाली नाही, त्यावरती काय सांगाल?
आता मी शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आलो आणि सदर जे आरोपी आहेत त्यांच्यावर मानहानीचा दावा आम्ही दाखल केलेला आहे. हे जे व्यक्ती आहेत सदरचे, हे गुन्हेगारी प्रवृत्तीचे आहेत, याच गावातील आहेत आणि यांच्याकडे पूर्वी पाटीलकी होती आणि तोच मान आम्हाला आता अजून पण राहिला पाहिजे असं म्हणून ते एक दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु आमचं काम आम्ही करतो, मुलांना संस्कार देणं, जे गुन्हेगार असतील त्यांना चांगलं बनवणं, कुणाला नोकरी देणं, कुणाला व्यवसायात आणणं, हे काम आमचं असतं. परंतु न्याय निवाडे आमच्याकडे येत असतात. तर या 2-4 वर्षामध्ये या लोकांचा माझ्यावरती काय रोष आहे मला याची कल्पना नाही. आता काही दिवसापासून हे सतत माझा पाठलाग करतायत, मी जिथे जाईन तिथे आणि मी कुणाला भेटतो, काय करतो याचं. आता वास्तविक यांचे व्यक्तिगत काही वाद असतील ते त्यांच्या लेवलला त्यांनी बघून घ्यावे, कुठल्या व्यावसायिकाशी असतील. मी कधीही कुणाला हस्तक्षेप करत नाही. माझ्याकडे अनेक मुलं शिकायला येतात, परंतु परवा त्यांनी एक सोशल मीडियावर व्हिडिओ असा व्हायरल केला आणि त्याच्यामध्ये त्यांनी खूप खालच्या स्तराची टीका केली आणि त्याच्यामध्ये आम्ही असं करू, आम्ही तसं करू, म्हणजे अत्यंत गलिच्छ भाषा प्रयोग त्यांनी त्याच्यामध्ये केला आणि तो व्हिडिओ त्यांनी व्हायरल केला आणि त्यामुळे मला शेवटी आज शिवाजीनगर पोलीस स्टेशनची पायरी चढावी लागली. आणि
तर एकीकडे रामानुचार्य, एकीकडे तुम्ही समाज परिवर्तन करताय आणि एकीकडे ही लोक म्हणजे पोलिसाचं भय राहिलं नाही का, कसं बघताय?
हा, मला असं वाटतं की पोलिसांची जी भीती पाहिजे ती भीती त्यांना राहिलेली नाहीये. अहो, त्यांच्यावर साधारणतः आता मला आज कळालं की 17 ते 18 NC अदखलपात्र गुन्हे म्हणजे पोलिसांनीच आता घेतले असतील ना हे अदखलपात्र गुन्हे, बरं त्याच्यावरती कुठली अतिरिक्त कारवाई झालेली नाहीये, ज्याला आपण चॅप्टर म्हणतो ती झालेली नाहीये. काही एका बिल्डरने त्यांच्यावरती आता 2-4 या मला वाटतं 8-10 दिवसापूर्वी 2 गुन्हे दाखल केलेले आहेत. त्याच्या आधी सुद्धा काही गुन्हे त्यांच्यावर आहेत. मधल्या काळामध्ये एका गावामध्ये लग्नासाठी आलेल्या एका इसमाला या कुटुंबियांनी बेदम मारहाण केली. आणि पालेगाव जे आहे हे एक आदर्श गाव आहे, चांगलं गाव आहे आणि चांगल्या लोकांचं गाव आहे. पण हे पालेगावाला बिहार बनवण्याचा प्रयत्न करताय. आणि जी घटना बीडमध्ये घडली संतोष देशमुखची, कारण आपण बघितलं ते प्रकरण, तर संतोष देशमुखने सुद्धा यांच्या त्या प्रवृत्तीला विरोध केला होता म्हणून त्याची हत्या झाली. आणि तसं या गावामध्ये यांच्या प्रवृत्तीला विरोध करणारा मी एकटाच आहे आणि म्हणून या अशा प्रकारची ही पुढे भविष्यात घटना होऊ शकते हे मला असं आता वाटायला लागलेलं आहे.
महोदय, आपण अनेक पक्षाशी निगडीत आहात, एक हिंदुत्ववादी पक्षाच्या माध्यमातून तुम्ही काम करताय आणि आज तुमच्या पालेगावमधून अनेक दिग्गज नगरसेवक आहेत, अनेक मातंबर विकासक आहेत, परंतु आता ही परिस्थिती आपल्यावरती येते. आपण आपला जीव धोक्यात नाही का? आपल्या फॅमिलीला धोका नाही का? बरं, ह्याबाबत आपण पोलीस प्रशासनाला काय विनंती केली का पोलीस बंदोबस्त?
हा, पोलीस प्रशासनाला मी स्पष्ट सांगितलं की मला आणि माझ्या कुटुंबाला कधीही धोका होऊ शकतो यांच्यापासून. आता शेवटी संरक्षण मी त्यांच्याकडे मागितलेलं नाही, परंतु मी आता संरक्षणाची मागणी मी त्यांच्याकडे करणार आहे. कारण मला आणि माझ्या कुटुंबाला नक्कीच जीवितास धोका आहे. माझा बहुधा प्रवास हा रात्रीचा असतो, कीर्तन प्रवचन ही रात्री असतात आणि त्याच्यामुळे यांचे जे आहेत गुंड हे सतत आमच्यावरती नजर ठेवून असतात.
सर, आताच म्हणलं तुम्ही यांच्या भरपूरच्या यांच्या आहेत, अदाखलपत्र गुन्हे आहेत. आता FIR दाखल केली, कोणते कलम लावलेत आणि आपण आपली काय पुढची मागणी असणार आहे आणि ह्या माध्यमातून तुमचं पुढं मगाशी म्हणलात संतोष देशमुख होणार नाही, ह्यासाठी तुम्ही पोलीस बंदोबस्त घेणार आहात का, कसं बघताय?
पोलीस बंदोबस्ताची मी मागणी करणारच आहे, परंतु आज त्यांनी त्या सदरच्या इस्मानवर मला असं वाटतं मानहानीचा दावा दाखल केला. जे कलम मला अपेक्षित होते ते त्यांनी त्यांच्यावर लावलेले नाहीयेत आणि याकरता मी आता पोलीस वरिष्ठांशी, DCP साहेबांशी वगैरे भेट घेऊन त्या संदर्भात मी चर्चा करणार आहे. परंतु आपण जे बोलला संतोष देशमुख हे प्रकरण जे आहे हे नाकारता येत नाही या इस्मानकडून, असं मला आता वाटतं.
सर, तुम्ही गैरअर्जा बोला, गैर व्यक्ती बोलला, त्याचं नाव?
हा, त्यांचं नाव आहे मनोहर बाबू देसाई, समीर दिलीप देसाई, हरेश दिलीप देसाई, अक्षय दिलीप देसाई आणि त्याचबरोबर त्यांचे एक भाऊ सुरेश बाबू देसाई आहेत, एक अरुण हरिश्चंद्र देसाई. हे सगळे त्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आणि याच्यामध्ये जे विशेष राग ज्याच्या मनात आहे असा मनोहर देसाई हा कुठल्याही पातळीला जाऊन काही करू शकतो असं त्यांनी त्या व्हिडिओमध्ये देखील तसं वक्तव्य केलेलं आहे.
दर्शक बांधवांनो, आपल्या समवेत सन्माननीय कल्याण ग्रामीणचे आमदार राजेशजी गोवर्धन मोरे साहेब आहेत. मोरे सर, आपलं सिद्धेश्वर वार्तामध्ये स्वागत आहे. आता तुम्ही रामानाचार्य हबप विश्वनाथ महाराज वारिंगे यांचं दर्शन घेतला. तुमचा आज वाढदिवस आहे, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. सन्मान महोदय, आज ही घटना घडली, खूप निंदनीय घटना घडली. आज विश्वनाथ महाराज वारिंगे यांच्यावर आता आज साहेबांनी शिवाजीनगर पोलीस स्टेशन जाऊन गुन्हा दाखल करावा लागला. साहेब, कसं बघता याकडे? आपण आज हिंदुत्व म्हणताय, पण समाज परिवर्तन करणाऱ्या माणसावर सोशल मीडियावरती वेगळ्या अँगलचं खालच्या दर्जात टीका केली जाते, कसं?
आज खरं तर माझा वाढदिवस आणि त्या वाढदिवसानिमित्त माझे गुरुवर्य रामानंदाचार्य वारिंगे महाराज यांचे आज मी दर्शन घेण्यासाठी इथे आलो असताना दर्शन घेतल्यानंतर महाराजांशी चर्चा करत असताना महाराजांनी मला जी घटना सांगितली अतिशय निंदनीय आहे, दुःखदायक आहे. कारण आपल्या देशात, आपल्या राज्यात जर असं कोणीतरी संतांवर जे लोकांना प्रबोधन करतात कीर्तनाच्या माध्यमातून, प्रवचनाच्या माध्यमातून, अशा लोकांवर जर हे लोक काहीतरी जर चुकीचा करत असतील तर अतिशय निंदनीय आहे आणि यांच्यावर खरं तर मोठ्या प्रमाणात गुन्हे दाखल झाले पाहिजेत, यांच्या कडक कारवाई झाली पाहिजे. मी ते एक आमदार म्हणून इथलं जो पोलीस स्टेशन, स्थानिक पोलीस स्टेशन असेल त्यांना रिक्वेस्ट करायची काही गरजच नाही. जे जे कोणी याच्यात दोषी आढळतील त्यांना कडक कारवाई करावी, जेणेकरून हा भारत देश आहे, हा संतांचा देश आहे, हा देवाधर्माचा देश आहे. या महाराष्ट्रात संतांनी जन्म घेतलेला आहे, देवाने जन्म घेतलेला आहे. अशा या भूमीमध्ये अशा लोक जर वागत असेल तर अतिशय निंदनीय आहे आणि मी त्याचा निषेध करतो.
सन्मान्य महोदय, पुन्हा अशी घटना होऊ नये, अशा समाज परिवर्तन करणाऱ्या व्यक्तीवरती असे हल्ले होत असतील किंवा खालच्या स्तरावरती टीका होत असतील, यासाठी आपण विधानसभेमध्ये काही लक्षवेधी मांडणार आहात का? गृहमंत्र्याला काही निवेदन देणार?
101% असे जर होत असतील, कारण हा महायुतीचं सरकार आहे, हा हिंदुत्वाचं सरकार आहे आणि जर आपल्याच लोकांवर जर असं कोणी करत असेल तर याच्यावर नक्कीच आवाज उठवला जाईल. कारण हा मलंगगड परिसर आहे, हा नाथांची भूमी आहे आणि या नाथांच्या भूमीमध्ये आमचे रामानंदाचार्य गुरुवर्य विश्वनाथ वारिंगे महाराजांना जर असं होत असेल, कारण त्यांच्या माध्यमातून ही मलंगगड चळवळ जोरात चालू आहे आणि असं होत असेल तर आम्ही म्हणजे निषेध जेवढा करावा तेवढा करतो आणि याच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी करतो.
शेवटचा आणि महत्वाचा प्रश्न सर, सन्माननीय गुरुवर्यांना तुम्ही विठ्ठल रुक्माईचं पद दिलात, त्यांना मानताय, परंतु आज विठ्ठल रुक्माईचाच जीव धोक्यात आहे, त्यासाठी पोलीस बंदोबस्त आपण देणार का शासनाच्या माध्यमातून?
नाही नाही, लक्षात घ्या, पोलीस बंदोबस्त आम्हाला काय आवश्यकता नाही. आम्ही संत आहोत, आम्ही लोकांना प्रबोधन करणारी व्यक्ती आहोत आणि अशी कोणाची ताकद नाही की आमच्या या अशा पुरुषांवर हल्ला करायची किंवा काय करायची. पुढे काय बोलत नाही, पण निषेधच.
Thank you very much.
चला मग.
शेवटी सन्मान्य महोदय राजेशजी मोरे यांनी आता सांगितलं की पोलीस बंदोबस्ताची गरज नाही, आम्ही आहोत ते सर्व काही आहे. दर्शक बांधवांनो, आपल्या बातमीचा वार्ताहर आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. पाहत राहा फक्त सिद्धेश्वर वार्ता न्यूज आपल्या युट्यूब चॅनलवर.